शासकीय विश्रामगृहावर आज जिल्ह्यातील महायुतीच्या मंत्री, आमदार, खासदारांची बैठक झाली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षणमंत्री hasan mushrif, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अमल महाडिक, आमदार chandradeep narke, माजी खासदार sanjay mandlik, माजी आमदार prakash awade यांची बैठकीला उपस्थिती होती. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. यानंतर राज्यात काहीही झाले तरीही kolhapur जिल्ह्यात महायुती म्हणून सर्वांनी सर्व निवडणुका एकत्रित लढण्याच्या निर्णयावर आजच्या बैठकीत शिक्कामोर्तब झाले. पालकमंत्री आबिटकर, मंत्री मुश्रीफ, खासदार महाडिक आणि माने, आमदार क्षीरसागर यांनी निवडणुका एकत्रित लढणार असल्याचे सांगितले. जिल्हा नियोजन समितीची बैठक केव्हा घ्यायची, तेथील निधीचे काय, याबाबतही बैठकीत चर्चा करण्यात आली. यावर पालकमंत्र्यांसाठी तीस टक्के आणि सर्व आमदारांसाठी सत्तर टक्के निधीचे वाटप करण्याबाबतही एकमत झाल्याचे सांगण्यात आले. याचबरोबर जिल्ह्यातील निवडणुकीत कशा पद्धतीने नियोजन असावे, महापालिका आणि जिल्हा परिषदेसाठी काय निर्णय घ्यायचे याबाबतही बैठकीत चर्चा झाली. दरम्यान जिल्ह्यात महायुतीची एकत्रित बैठक आज झाली आहे. अशाच बैठका राज्यभर प्रत्येक जिल्ह्यात होणार आहेत. राज्य पातळीवरील नेत्यांनी महायुती म्हणून सर्व निवडणुकांना सामोरे जाण्याबाबतच्या सूचना केल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज ही बैठक झाल्याचेही सांगण्यात आले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.